Ambernath तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेली वांगणी ग्रामपंचायत कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेतच आहे. नुकताच जिल्ह्यातील पहिली बालग्रामसभा आयोजित करून ग्रामपंचायतचा कारभार कशा प्रकारे चालतो याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत ग्रामपंचायतने विविध उपक्रम राबवले. एकीकडे ग्रामपंचायतमार्फत समस्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न केला जात असताना अनधिकृत बांधकामे हा देखील एक डोकेदुखीचा विषय ठरतोय. त्यामुळे या बांधकामांना आळा बसावा यासाठी आमदार किसन कथोरे यांनी प्रयत्न करावे अशी नागरिकांची मागणी आहे. त्यामुळे या कार्यक्रमादरम्यान आमदार किसन कथोरे यांनी अनधिकृत बांधकाम करणाऱ्या चाळ माफियांना सज्जड इशारा दिलाय. वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करून हातोडा मारणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणलेत.
वांगणी ग्रामपंचायतीला पाठबळ मिळण्याची गरज नाही. मी त्यांच्या पाठीशी खंबीर आहे, पण त्यांनी माझी पाठ सांभाळून ठेवली पाहिजे. तिथं त्या ठिकाणी त्यांनी जर चांगल्या पद्धतीने विचार केला तर मी एका दिवसात सगळी भुईसपाट करून टाकेन. कारण मला स्वतःला अनाधिकृत कामांच्या मध्ये कधीच मला इंटरेस्ट वाटला नाही. मी पहिल्यापासून वांगणीला बोलत आलोय, आपलं वांगणी चांगल्या विचाराचं घडवायचं असेल तर अनधिकृत माणसं आणू नका. वेगळ्या चांगल्या मंजुऱ्या घेऊन प्र-, प्रत्येकाने आपली जागा आहे ना, त्यांनी प्रस्ताव द्यावा, रितसरपणे एक मा-, इमारत बांधावी आणि लोकांना द्यावं. बदलापूरमध्ये आपण झोपडपट्टी होऊ देत नाही, एवढ्या मोठ्या पाच लाख लोकसंख्येमध्ये झोपडपट्टी होऊ देत नाही आणि वांगणी झोपडपट्टीच वाढत चालली. खऱ्या अर्थाने फार मोठ्या प्रमाणातलं शहरा गावाचं नुकसान होतं. आता गाव राहिलं नाही, आता शहर होतं. त्यामुळे ग्रामपंचायतींनी नागरिकांनी सुद्धा एकमेकाला सहकार्य करून हा विषय
Like, comment, share and subscribe.